नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी आणि राया दोघेही आता दुकानातील सीडी बाजूला करत असतानाच मंजिरीच्या हातात शशिकलाने जे पॉकेट दिलेलं असतं ते खाली पडतं. आता मात्र त्यातील सगळे पैसे खाली पडलेले असतात. आता हे सगळे पैसे बघून मंजिरी आणि रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, एवढे पैसे! तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, हा काय विषय आहे? तुझ्याकडं एवढे पैसे आले कुठनं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, हे माझे पैसे नाही आहेत, हे तर काकूने दिलेत. आता मात्र लगेच राया व मंजिरी दोघेही ते पैसे गोळा करू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण काकूने तुझ्याकडे एवढे पैसे दिलेच का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जयला देण्यासाठी दिलं हे पॉकेट, पण काकूने तर सांगितलं होतं की त्यात काहीतरी पेपर्स आहे म्हणून, मग यात पैसे कसे आले? आता मात्र लगेच राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघितलं मिस फायर, सगळं काही इथेच साफ झालं. बघ बघ, तो घोरपडे तुझ्या काकूकडनं पैसे घेतोय, लाच घेतोय तुझ्या काकूकडनं, पण कशासाठी हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण का पैसे घेत असेल जय, ते पण एवढे पैसे? नाही नाही नाही, मला तर काहीतरी घोटाळाच वाटतोय. आता मात्र मंजिरी त्या पैशाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. आता मात्र जय विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात आता मंजिरीला समोर बघतात जय विचारू लागतो, अगं मंजिरी, तू इकडे कशी काय? मला फोन करून बोलली असतीस तर मी बाहेर भेटायला आलो असतो की आपण बाहेर कुठेतरी भेटलो असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही, माझं जरा काम होतं ना म्हणून मी आले इकडे, पण एवढं तरी काय, तू एवढा शांत का बसलाय, पण असं काही टेन्शन आहे का तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही गं मंजिरी, काल जे घडलं ना त्यानंतर मी अपसेट झालं. बघ ना, एक गावगुंड सगळ्या माणसासमोर मला एवढं बदनाम करतोय, हे मला काही सहन होत नाही. कुठपर्यंत या गावगुंडाचा त्रास सहन करायचा? त्याच वेळेस आता लगेच मंजिरी ते पॉकेट जयसमोर धरते आणि म्हणू लागते, शशिकला काकूने दिलं हे पॉकेट. आता मात्र लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, ही शशिकला काय वेडी आहे का? मंजिरीच्या हातनं पॉकेट कशाला दिलं असेल हिना? आता लगेच तो ते पॉकेट आपल्या हातात घेतो. तेव्हा लगेच आता मंजिरी जयला म्हणू लागते, काकू म्हणाले की यात पेपर्स आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो पेपर्सच आहे, ते काकूला सांगितलं होतं ना कुणाकडे तरी पेपर्स पाठवून द्या, कामासाठी हवे होते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण त्यात तर पैसे. आता मात्र जय तर खूपच घाबरतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हिने तर पॉकेट उघडून बघितलं काय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय कशाचे पैसे ते आणि तू का काकूकडनं एवढे पैसे घेतलेत? बोल ना जय, मी काय विचारते? तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, काय बोलू मी आता, इथे मला कोंडीत पकडलंय, आता काय सांगू, काय उत्तर देऊ? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय मला खरं खरं सांग, हे पैसे तू कशासाठी घेतलेत काकूकडनं आणि ते पण एवढे पैसे? नाही नाही नाही, काकून हे तुला पैसे कशासाठी दिले हे मला समजायलाच हवं. जर मला काही माहीत नव्हतं तर नाना आणि जीजीलाही याबद्दल काही माहिती नसेल. तू असे चोरासारखे का पैसे घेतोय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, चोरासारखे कुठे घेतलेत मंजिरी मी? अगं तुझ्या हातनं तू घेऊन आली ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो मी घेऊन आले, पण मलाही खोटं सांगितलं गेलं ना की यात पेपर्स आहे म्हणून, म्हणून मी ते घेऊन आले. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, थांब मंजिरी, तुला खरं खोटं बघायचं आहे ना, थांब. आता लगेच जय इथे शशिकलाला फोन लावतो आणि फोन स्पीकरवरती ठेवतो. आता इकडे शशिकला मस्त आरामात घरी बसलेली असते. तेव्हा लगेच जयचा फोन उचलताच शशिकला म्हणू लागते, बोला जावई बापू, कशासाठी फोन केलाय? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला, तू मंजिरीच्या हातनं मला जे पॉकेट पाठवले ना त्यात काय आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे जय, त्यात पैसे आहे. आता मात्र मंजिरी सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, पण काकू तुम्ही हे पैसे का पाठवलेत मला, कशासाठी आणि ते पण एवढे पैसे? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो, कारण आता 24 तारखेला साखरपुडा आहे की नाही, मग त्यासाठी तुला मंजिरीसाठी दागिने, साड्या जे काही खरेदी करायचं आहे ना ते खरेदी करून घे, म्हणून मी पाठवले तुला ते पैसे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण काकू मंजिरीसाठी मी स्वतःच्या पैशाचं सगळं काही घेऊ शकतो, मला तुमच्या पैशाची गरज नाही आहे काकू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे पण तू आमचा जावई आहे, तुझा मानपान वगैरे काही ठेवायला नको का, म्हणून मी तुला ते पैसे पाठवले. आणि हो, जाऊबाई आणि भाऊजींना यातलं काही समजू देऊ नका, सगळं काही न सांगता मी केलेलं हे, त्यामुळे तुला हे पैसे घ्यावेच लागतील. आता मात्र जय लगेच म्हणू लागतो, नाही काकू, मला हे तुमचे पैसे नको आहे आणि मी ते घेणार पण नाही आणि मी ते मंजिरीकडे पुन्हा पाठीमागे पाठवणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही हा, मी तुझी सासू आहे, त्यामुळे सासूचं तर तुला ऐकावंच लागेल आणि ते पैसे तुला तुझ्याजवळच ठेवावं लागेल, असे म्हणून शशिकला फोन बंद करते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, समजलं मंजिरी तुला, बघितलं ना काकूने हे पैसे कशासाठी पाठवले ते? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, सॉरी जय, मी चुकूनच बोलले तुला, खरंच सॉरी, राहू दे तुला हे पैसे. आता मात्र लगेच जय मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बरं चल ठीक आहे, मलाही दुसरी खूप काम आहे दुकानात, मी निघते, असे म्हणून मंजिरी आता निघालेली असते. मंजिरी तिथनं निघाली असतानाच लगेच जय पटकन पुन्हा शशिकलाला फोन लावतो. आता इकडे शशिकला जोरजोरात हसत असते आणि जयचा फोन उचलते. तेव्हा जय म्हणू लागतो, गं शशिकला, तू काही डोक्यात गेलेली आहे का? अगं त्या मंजिरीच्या हातनं पैसे पाठवायची काय गरज होती? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे पण काय झालं, काहीही झालं नाही ना. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं मी पकडलो गेलो असतो ना आज. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही पकडला जाणार, जोपर्यंत ही शशिकला काकू आहे ना तोपर्यंत तू पकडला जाणार नाही, काळजी करू नको. मला लगेच समजलं होतं की मंजिरी समोर तू स्पीकरवर ठेवून फोन केलाय म्हणून. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुला कसं समजलं होतं? तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणू लागते, तू जुन्या नंबरवरनं फोन केला होता ना आणि त्यातल्या त्यात फोन केल्यापासून स्पीकरवर होता, मी लगेच समजून घेतलं होतं, त्यामुळे मी बरोबर मंजिरीला गुंडाळले. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, पण पुन्हा असं काही करत जाऊ नको, तुला ना पैसे द्यावेच लागणार आहे आणि ते स्वतः आणून द्यायचे. आता मात्र त्याच वेळेस पाठीमागनं मंजिरी आलेली असते. आता मात्र मंजिरी जयच्या पाठीमागे उभे राहून जयचं बोलणं ऐकू लागते. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, तुला काही अक्कल आहे की नाही? पण पुन्हा असं कुणाच्या. त्याच वेळेस तो पाठीमागे वळून बघतो तर मंजिरी आलेली असते. आता मात्र जय लगेच नाटक करू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघा पुन्हा एकदा सांगतो, माझ्या एरियात मला दंगा झालेला नको या, नाहीतर बघा एकेकाची वाट लावणार. आता मात्र शशिकला म्हणू लागते, अरे जय किती लपवाछपवी करतोय, कधीतरी खरं खरं बोलत जा, असे म्हणून आता जय फोन ठेवतो. त्याच वेळेस मंजिरीला जय समोर बघताच खूप घाबरलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जय एवढा का ओरडतोय? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं काही नाही, एका बिल्डरला फोन केला होता, तो माझ्या एरियात राडा करत होता ना, म्हणून त्याला धमकी देत होतो. तेव्हा लगेच आता जय मंजिरीला विचारू लागतो, पण तू का आलीस पुन्हा? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मी तुझ्या अंगठीचं माप घ्यायला आले होते, पण या सगळ्यातनं मी विसरून गेले, म्हणून मी पुन्हा आले, देशील का मला अंगठीचं माप? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काळजी करू नको मंजिरी, मी घरी पाठवतो माप. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल मग, असे म्हणून ती तिथनं निघालेली असते. आता मात्र इथे जय खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी जाताच आता हवालदार तिथे येतो आणि म्हणू लागतो, साहेब ACP किरण बाहेर आलेले आहे आणि त्यांनी तुम्हाला भेटायला बोलवलंय. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, आलात का तो? मग त्याला ना आतमधल्या रूममध्ये बसव, मी येतोच तोपर्यंत भेटायला. आता मात्र हवालदार लगेच तिथनं निघून जातो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, हा भुक्कड ना एका महिन्याला वेळ चुकवत नाही, टायमावर येतो बरोबर पैसे घ्यायला. आता इकडे राया, डिफिकल आणि डंकीने दुकानाला कलर द्यायला सुरुवात केलेली असते. तेव्हा राया म्हणत असतो, डिफिकल डंकी पटपट हातावरा, आज संध्याकाळपर्यंत दुकान एकदम चकचक झालं पाहिजे, एकदम पहिल्यासारखं नव्याने उभं करायचं आहे आपल्याला हे दुकान. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, हो राय भाऊ तू काळजी करू नको, समजा काही व्यवस्थित होणार आहे. तर इकडे आता जय घोरपडे ACP किरणला भेटण्यासाठी त्या रूममध्ये येतो. आता मात्र लगेच जयला बघताच ACP किरण म्हणू लागतो, उशीर तर नाही झाला ना मला, मी वेळेत आलोय ना बरोबर? तेव्हा जय म्हणू लागतो, काय गरज आहे तुला माझ्याकडनं एवढे पैसे उकळायची, असं मी केलंय तरी काय? तेव्हा लगेच आता ACP किरण म्हणू लागतात, तू काय केलंय, तू काय केलंय हे मला चांगलंच माहिती आहे घोरपडे, आणि तसंही एवढेसे पैसे घेतल्याने तुझं काय जाणार आहे रे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण कुठपर्यंत असे माझ्याकडनं पैसे घेणार आहे तू? तेव्हा लगेच ACP किरण म्हणू लागतो, जोपर्यंत मी माझं तोंड बंद ठेवतोय ना तोपर्यंत तुझ्याकडनं असेच पैसे घेणार आहे मी, त्यामुळे तुलाही हे पैसे मला द्यावेच लागतील. तेव्हा जय म्हणू लागतो, पण असं काय केलंय मी? तेव्हा लगेच ACP किरण म्हणू लागतो, तू काय केलं या सगळ्याचे डिटेल्स माझ्याकडे आहे, आणि तसंही माझ्या कानावर आलंय की त्या रायाने तुला मंदिरात सगळ्यांसमोर धमकी दिली म्हणून, की तो तुझी वाट लावणार आहे आणि त्याला पुराव्याची गरज आहे. त्या रायाला जर मी एक पुरावा दिला तर तो तुझ्या आयुष्याची वाट लावून टाकेल. मग ते सोपं की हे सोपं? त्यापेक्षा तू हे चालू ठेव. आणि त्या रायाच्या बाबतीत मी विचार केला, त्याला जर एक पुरावा दिला तर तुझं काय होऊन जाईल? नाही नाही नाही, हे मला चित्र डोळ्यासमोर सुद्धा बघवत नाही. त्यामुळे जे चालू आहे ना ते चालू राहू दे. तेव्हा जय म्हणू लागतं, हे बघ, पण मी तुला सोडणार नाही. असे म्हणून आता लगेच जय इथे ACP किरणचा गळा आवळणार, तेच लगेच तो थांबतो. तेव्हा ACP किरण म्हणू लागतो, हे बघ, तू माझं काहीही करू शकत नाही, कारण तुझे सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आणि पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये जे पुरावे नाही आहेत ना ते सगळे माझ्याकडे. त्यामुळे तुला काय वाटलं मी तुला असं सहजासहजी सोडेल? नाही नाही नाही, तुला कधी काय करायचं आणि कुठे तुझं सत्य बाहेर काढायचं नाही हे सगळं माझ्या हातात आहे. त्यामुळे तुला गुपचूप पैसे द्यावेच लागेल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण काय गरज आहे एवढे पैसे खाण्याची? तेव्हा ACP किरण म्हणू लागतो, मला माझ्या नातीचं शिक्षण करायचं आहे आणि माझ्या नातीला मी सोडून कोणीही नाही आहे. त्यामुळे मी तर तुझं सत्य सध्या तरी कुणाला सांगणार नाही, तू टेन्शन घेऊ नको. आता मात्र लगेच जय घोरपडे त्या ACP किरणकडे रागाने बघू लागतो. आता मात्र ACP किरण म्हणू लागतो, तुला नीट व्यवस्थित राहायचं असेल या पंढरपुरात तर तुला पॉकेट देत जावंच लागेल. आता मात्र लगेच जय खिशातनं ते पॉकेट काढतो आणि ACP किरणच्या हातात देतो. तेव्हा लगेच ACP साहेब ते पॉकेटातले पैसे बाहेर काढतात आणि जयला म्हणू लागतात, बरोबर आहेत ना, काही चुकीचं दिलं नाही ना, यात कमी जास्त केले नाही ना? आता मात्र घोरपडे रागानेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता ACP साहेब ते पैसे घेऊन तिथनं निघालेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, दीड दमडीचा ACP आणि माझ्यावरती रुबाब करतो, मला धमकी दाखवतो, तो पण रिटायर झालेला असताना. याचा खेळ संपवावाच लागेल, आता अति झालं याचं. असे म्हणून लगेच जय आता आपल्या माणसांना फोन करतो आणि तुम्हाला खूप महत्त्वाचं काम द्यायचं असे सांगू लागतो. त्याच वेळेस इकडे आता दुकानात डिफिकल रायाला म्हणू लागतो, रायाभाऊ इथे ना पेंट संपलाय रे, बघ ना एवढी भिंत राहिली अजून आणि कलर संपलाय, आपल्याला कलरचा डब्बा आणावा लागेल नवा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे हो ना बाबा, अजून तर खूप कलर द्यायचा बाकी आहे, मग आता काय करावं? एक काम करा, तुम्ही दोघे कलर द्या, जोपर्यंत पुरेल तोपर्यंत मी घेऊन येतो दुसरा डब्बा. असे म्हणून राया आता दुकानातनं निघालेला असतो. तर इकडे आता जयने सांगितलेली माणसं इथे एका ट्रकखाली येऊन त्या ट्रकचं ब्रेक फेल करत असतात. आता मात्र जयने सांगितल्याप्रमाणे त्या लोकांनी कामाला सुरुवात केलेली असते. तर इथे रायाही कलरचा डब्बा घेऊन जात असतानाच त्याला बिल्डरचा फोन येतो.
तेव्हा तो बिल्डर म्हणू लागतो, अरे राया भाऊ, आज ACP किरण पंढरपुरात आलेला आहे बरं का, ते जय घोरपडेला भेटण्यासाठी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय? अरे पण कुठे भेटणार आहे ते दोघे, काही पत्ता वगैरे? तेव्हा तो बिल्डर म्हणू लागतो, ते मला काही ठावं नाही, त्याचा शोध तू घे, असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळेस आता इथे राया लगेच त्याने लावलेल्या माणसांना फोन करू लागतो आणि म्हणू लागतो, अरे ACP किरण इथे पंढरपुरात आलेत आणि तुम्ही कुठे झोपला आहेत, कधी सांगणार आहात? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, काय ACP किरण पंढरपुरात आले का, कधी, कुठे? तेव्हा राया म्हणू लागतो, आता हेही मीच सांगू का, चल ठेव फोन. त्याच वेळेस आता ACP साहेब तिथून समोरूनच चाललेले असतात. आता मात्र पळतच राया त्यांच्याकडे जातो आणि म्हणू लागतो, साहेब साहेब आज कसं येणं केलं पंढरपुरात, ओळखलं का मला? तेव्हा लगेच ACP साहेब म्हणू लागतात, अरे हो राया, आज कशी काय भेट झाली, इकडे काय काय काम काढलं होतं? तेव्हा राया म्हणू लागतो, काही नाही, ते दुकानाचंच काम होतं ना म्हणून चाललो होतो, पण मला साहेब तुमची मदत हवी होती. तेव्हा ACP साहेब म्हणू लागतात, काय माझी मदत आणि कशा बाबतीत? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मला त्या घोरपडेची माहिती हवी होती, त्याचा भूतकाळ माहिती करून घ्यायचा होता. तेव्हा लगेच ACP साहेब म्हणू लागतात, हे बघ राया, तो घोरपडे चांगला माणूस नाहीये, त्याच्या वाटेला जाऊ नको आणि तो एक पोलीस ऑफिसर आहे, तो जो काही करतो ना ते कायद्याने करतो, एकही पुरावा मागे सोडत नाही आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, असं नका करू साहेब, मला काहीतरी तरी माहिती द्या, मला खरंच तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती, मला माहिती होतं तुम्ही मला नक्की काहीतरी सांगाल. तेव्हा लगेच आता इथे ACP साहेब म्हणू लागतात, हे बघ राया, जेव्हा योग्य वेळ येईल ना तेव्हा मी तुला नक्की पुरावा देईल, पण आत्ता ती वेळ नाही आहे, मला निघावं लागेल, मला खूप उशीर झाला आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, पण साहेब मी हात जोडतो, कुणाच्या तरी आयुष्याचा प्रश्न आहे हो, प्लीज मला आत्ताच योग्य वेळ आहे, मला आत्ताच पुरावा द्या ना काहीतरी, प्लीज सांगा ना काहीतरी, असं काहीतरी सांगा ज्याचा मी शोध घेऊ शकतो. तेव्हा लगेच ACP साहेब म्हणू लागतात, नाही नाही राया, मी आत्ता काहीही सांगू शकत नाही, मला जावं लागेल, असे म्हणून आता ACP साहेब निघालेले असतात. त्याच वेळेस पाठीमागनं मंजिरी येते आणि म्हणू लागते, अरे राया काय चालू आहे, काय करतोयस तू आणि हा डब्बा घेऊन कुठे निघालाय? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं दुकानात कलर द्यायचं चालू आहे ना म्हणून डब्बा घेऊन येतो तो कलरचा. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, पण एवढासा कलर पुरेल का? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काही बोलणार तेच पाठीमागनं तो ब्रेक फेल झालेला मोठा टेम्पो येत असतो. आता मात्र मंजिरीच्या अंगावरती तो टेम्पो येणार तेच राया मंजिरीला पटकन बाजूला ओढतो. आता राया आणि मंजिरी दोघेही खाली पडलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे तुला दिसत नाही का समोर माणसं आहेत ते? त्याच वेळेस रायाचं लक्ष जातं की समोरच पुढे ACP साहेब चाललेले असतात. आता मात्र राया पटकन मंजिरीला बाजूला करतो आणि साहेबांना वाचवण्यासाठी धावलेला असतो. पण मात्र तोपर्यंत तो टेम्पो साहेबांच्या अंगावरती गेलेला असतो. आता मात्र साहेब जोरात दिशी उडून लांब पडतात. आता त्यांना खूपच मार लागलेला असतो. संपूर्ण शरीराचं रक्त निघत असतं. सर्व लोक जमा झालेले असतात. त्याच वेळेस राया पटकन येतो आणि म्हणू लागतो, कोणीतरी गाडी बोलवा, ॲम्ब्युलन्स बोलवा, वाचवा त्यांना. आता मात्र इथे ACP साहेब मरणाच्या दारात असतात. आता मात्र राया म्हणू लागतो, ACP साहेब मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, पटकन कोणीतरी पाणी आणा ना. तेव्हा मंजिरी पाणी आणण्यासाठी जाते. त्याच वेळेस ACP साहेब रायाला म्हणू लागतात, हे सगळं त्या घोरपडेने केलंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय घोरपडेने घडवलं हे सगळं? नाही नाही नाही, मी त्याला सोडणार नाही आणि तुम्हाला काही होणार नाही. तेव्हा लगेच ACP साहेब म्हणू लागतात, तू त्या घोरपडेला सोडू नको, त्याचा भूतकाळ सर्वांसमोर आणायलाच हवाय तुला. आता मात्र ACP साहेब गुतत गुतत बोलत असतात. तेव्हा राय म्हणू लागतो, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा ACP साहेब म्हणू लागतात, केस 303चा शोध घे, तुला घोरपडेचा सगळा भूतकाळ समजेल. आता मात्र त्याच वेळेस इथे ACP साहेबांचा जीव गेलेला असतो. तेवढ्यात आता मंजिरी पाणी घेऊन आलेली असते. आता मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात. इथे ACP साहेबांचा मृत्यू झालेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया पोलीस स्टेशनला येऊन जयला खूप मारहाण करू लागतो आणि म्हणू लागतो, काय गरज होती तुला त्या ACP साहेबांचा अपघात घडवण्याची? तू मारले त्यांना, मी तुला सोडणार नाही. असे म्हणून आता राया इथे जयचा गळा आवळतो आणि जोरजोरात त्याला मारू लागतो. त्याच वेळेस सगळे हवालदार धावत येतात आणि इथे रायाला पकडतात. तेव्हा जय म्हणू लागतो, बघत काय बसलायत, आतमध्ये टाका त्याला. आता जयने इथे रायाला जेलमध्ये टाकलेलं असतं. त्याच वेळेस दीपिकाला आणि टंकी रायाला भेटण्यासाठी येतात. तेव्हा राया म्हणू लागतो, काळजी करू नका, आता आपल्याला केस 303चा शोध घ्यायचाच आहे, त्यासाठी तुम्हाला मिस फायरकडे जावं लागेल, ती मला इथनं नक्की बाहेर काढेल. तर आता झालेला प्रकार मंजिरी जीजीला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र जीजी तिचं काही ऐकूनच घेत नाही. ती मंजिरीला म्हणू लागते, हे बघ मंजू, आता 24 तारखेला तुझा साखरपुडा आहे, मला असं वाटतंय तू आता बाहेर जाऊच नको, तू आता घरातच थांबत जा, म्हणजे हे बाहेरचं लक्ष लागल्यामुळे तुझं हे लग्नाचं लक्ष विचलित होणार नाही. त्यामुळे आता जीजीने मंजिरीला घरातून बाहेर जाण्यास मनाई केलेली असते. तेवढ्यात आता खिडकीतनं डिपिकल आणि डंकी मिस फायरला आवाज देऊ लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालंय? त्याच वेळेस दीपिकल म्हणू लागतो, मंजिरीताई प्लीज आम्हाला भेटायला ये ना, तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. पण मात्र मंजिरी बाहेर निघालेली असताना जीजी तिला अडवते. आता मात्र मंजिरी रायाला कसं सोडवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.